उद्यापासून म्हणजेच तीन तारखेपासून तीन ऑक्टोंबर दोन हजार चोवीसपासून शारदीय नवरात्राची सुरुवात होत आहे. उद्यापासून घटस्थापना होत आहे. तर घटस्थापनेची पहिली जी माळ असते त्या माळेचं काय महत्त्व आहे, पहिल्या माळेला नैवेद्य कोणता द्यायचा आहे, कोणत्या देवीला समर्पित हा दिवस असतो पहिल्या माळेचा, आणि त्या देवीचं मंत्र पूजा कशी करायची आणि रंग कोणता, ते आपण सगळं आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तत्पूर्वी व्हिडिओवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. नवदुर्गेचं प्रथम स्वरूप म्हणजेच शैलपुत्री आणि पहिली माळ ही शैलपुत्री या देवीला समर्पित असते. शैलपुत्री देवीचं महत्त्व महात्म्य आता आपण थोडक्यात जाणून घेऊया. अश्विन शुद्ध प्रतिपदा या तिथीपासून नवरात्राचे महापर्व म्हणजेच घटस्थापना नवरात्री सुरू होते. यंदा तीन तारखेपासून म्हणजे उद्यापासून नवरात्राची घटस्थापनेची सुरुवात ही होत आहे. आणि नवदुर्गेच्या नवरूपांचे नवरात्रात आपण पूजन, नामस्मरण, जप, उपासना आणि आराधना करतो. परंपरा ही जी परंपरा आहे ती प्राचीन काळापासून आज तागायत आपण ही सुरू ठेवलेली आहे. नवरात्रीतील पहिली माळ ही नवदुर्गेचं प्रथम स्वरूप शैलपुत्री देवीला समर्पित आहे. शैलपुत्री देवीचे महत्त्व आता मी तुम्हाला सांगते. शैलपुत्री देवीच्या ललाटावर म्हणजेच भाळी अर्धचंद्र स्थापित आहे. देवीच्या उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात कमळाचं फूल आहे. नंदी हे शैलपुत्री देवीचे वाहन आहे, म्हणून शैलपुत्री देवीला वृषभारूढा असं सुद्धा म्हटलं जातं. देवी सतीनं हिमालय कन्येच्या रूपात जन्म घेतला आणि तीच पुढे शैलपुत्री देवी म्हणून ओळखली जाऊ लागली. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीचं पूजन केल्यास चंद्रदोष नाहीसा होतो असं म्हटलं जातं. तर या दिवशी आपण शैलपुत्री देवीचं आवाहन करताना सर्व नद्या, तीर्थ आणि दिशांना हे आवाहन केलं जातं. संपूर्ण नवरात्रात दररोज घरामध्ये कापूर, धूप आपण घालू शकतो. आणि या शैलपुत्री देवीचा मंत्र सुद्धा अतिशय सोपा आहे. या देवी सर्वभूतेषु शैलपुत्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः असा या शैलपुत्री देवीचा हा महामंत्र आहे. शैलपुत्री देवीसाठी नैवेद्य कोणता आहे ते बघू. हिमालय कन्या असल्यामुळं शैलपुत्री देवीला बर्फाप्रमाणे पांढरा रंग प्रिय आहे आणि म्हणूनच देवीची पूजा पांढऱ्या रंगाच्या फुलांनी, पांढऱ्या रंगाची माळ आपण पहिल्या दिवशी देवीला समर्पित करायची, फुलांनी तिला सुशोभित करायचे.
तसंच पांढऱ्या रंगाचं वस्त्र तिला अर्पण करणं हे शुभ मानलं गेलंय. त्याच पद्धतीनं देवीला पांढऱ्या रंगाचा समावेश असलेल्या मिठाईचा नैवेद्य हा आपल्याला दाखवायचा आहे. शैल म्हणजे पाषाण आणि पाषाणाप्रमाणे ठाम राहण्याची प्रेरणा यातून मिळते असं म्हटलं जातं. या दिवशी बऱ्याच ठिकाणी कुमारिका पूजन सुद्धा केलं जातं. या दिवशी तुम्ही एका कुमारिकेला बोलवून सुद्धा तिचा मानपान करू शकता. वास्तविक पाहता नवरात्रामध्ये दिवसागणिक कुमारिकेची संख्या वाढवावी, म्हणजे पहिल्या दिवशी एक कुमारिका आपल्याला तिला मानपान करायचे, दुसऱ्या माळेला दोन कुमारिका, तिसऱ्या माळेला तीन कुमारिका, अशा पद्धतीनं एक एक कुमारिकेची संख्या आपल्याला वाढवायची असते. तर अशा पद्धतीनं शैलपुत्री देवीची माळ, रंग, नैवेद्य आणि मंत्र मी तुम्हाला सांगितला. आजची माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.